डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपल्या विहारामध्ये कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले होते के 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 आपण लहान मुलांचे खेळ आयोजित केले होते संगीत खुर्ची लिंबू चमचा त्यानंतर रांगोळी स्पर्धा चार ते पाच प्रोग्राम केले अकरा तारखेला महात्मा फुले जयंतीनिमित्त आपण वाशिंदा मुलांचे त्यांना त्यांची जे भाषण आहे महात्मा फुलेविषयी त्याच्याविषयी आम्ही भाषणं घेतली पूर्ण आणि त्याच्यानंतर आम्ही सकाळी प्रोग्राम इथं केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अजून त्याच्या व्यतिरिक्त ना त्याच्या व्यतिरिक्त आम्ही हेच जे पण आहे इथले लोक लोकांना ज्या पाहिजे तेवढं सुविधा आम्ही सर आहेत पाहण्यास मिळत आहे आम्हाला फार छान बांधले त्याचा असं बौद्ध या इतिहास कसा आहे ह्या इथला इतिहास तसं बघायला तर फार या आहे पण आम्हाला सगळ्या बहुजन समाजांना आम्हाला पूर्ण वेळोवेळी साथ दिल्या कारणानं आतापर्यंत आम्हाला इथं कोणत्याही आदर समाजापासून काहीही विरोध किंवा असं काही ना घडलेलं नाही आम्हाला आम्ही इथल्या जेवढे पूर्ण वसाहतमधले सगळे लोक मिळून मिसळून सगळे जे महापुरुषांचे जेवढे जयंत्या हो वगैरे आम्ही सगळ्या विहारामार्फत आम्ही पूर्ण बुद्ध विहार केव्हापासून स्थापन याची स्थापना आपण दोन हजार आठमध्ये केलेली आहे सर पण आता त्याच्यानंतर हळूहळू करून आम्हाला या दहा ते अकरा वर्ष आम्ही बौद्धविहार बांधून आम्हाला आमदार बौद्ध बुद्धविहार बांधून देण्यात आले सर इथं जेव्हा इथं थोडासा समाज फार जास्त नाही आहे तरी इथं जिथे तर आणखीन पुढे काय विजन आहे तुमचं काय कर काय करणार आम्हाला बुद्ध बुद्धविहाराचं हेच विजन आहे की अखंड बहुजन समाजाचा जो इथला जो भाग आहे किंवा इथले जे आहे त्यांच्यासाठी जेवढं लहान मुलांसाठी जेवढे फायदे असतील जेवढे काय आम्ही इथं छोटीशी शाळा वगैरे मुलांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये दवाखान्याची व्यवस्था फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही इथं मेडिटेशन हॉल वाचनालय वगैरे हे आम्ही इथं तयार करणार आहोत सर इथं परिसरामध्ये अभ्यासासाठी अभ्यासिका वगैरे नाही काय सर अभ्यासिका वगैरे उभारण्याचा प्रस्ताव आहे का सर अभ्यासिका तर आमचं त्याच्यामध्ये आहे वाचनालय आणि अभ्यासिका आता आमचा पहिला प्रकल्प आहे पहिलं तर आम्ही करणार आहोत सर आज या माध्यमातून तुम्ही आपल्या समाजाच्या लोकांना काय संदेश द्यायचा आमचा एवढेच संदेश आहे की आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या या अखंड भारतामध्ये सगळ्यात आवश्यकता आहे शिक्षण शिक्षणासाठी येणाऱ्या पिढीसाठी शिक्षण वगैरे दवाखान्या वगैरे याचे जेवढं जेवढं आपण करता येईल तेवढं आम्ही क करायचा प्रयत्न करू आणि केलं पाहिजे सहसा हे आहे अगोदर आमदार संजय शिरसाटचे यांच्या निधीतून उभारण्यात आलेले आता तुम्ही शिरसाट साहेबांना तुम्हाला काय अपेक्षा आहे शिरसाट साहेबांना शिरसाट साहेबांना आम्हाला जे पाहिजे दो ते आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त दिलेल्या आता आम्हाला सांगायची होत नाही आहे पण त्यांना सांगायच्या आधी ते आले तर त्यांना कळून जातं की आम्हाला काय पाहिजे काय इथं आवश्यकता आहे काय नाही आहे तेवढं आम्हाला ते मिळून देतं सर असं महाबोधी महाविहारचं जे ते फार गंभीर चाललेलं आहे आमचं यावर काय मत आहे सर त्यावर तर मत येत आहे की आता ते द्यायला पाहिजे ब बौद्ध विश्वच्या ताब्यामध्ये त्यांचं जे आहे जुने जे आहे तर जुनंच ते जे केलेलं आहे ते सगळं चुकीचं असल्या कारणानं आता जे आहे आता तर बौद्ध भिक्षू आहे त्या टायमाला होते नव्हते पण आता तर आमच्या ताब्यात येतं आमच्याच बौद्ध आमच्या ताब्यात वेगला पाहिजे कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित आपले तर कार्यक्रमाला आपले सिद्धांत शिल्साठ दिनकर ओमकार साहेब होते नंदकुमार गोडवले आलेले होते त्याच्यानंतर दिनकर ओमकार आले होते विनोद कोरके प्रसाद खोरके जनार्दन पाटील कांबळे एकनाथ नाना शिंदे सुनील त्रिवेदी इथले जे पण आहेत जे सगळ्या समाजाला घेऊन चालणारे सगळे कार्यकर्ते नेते वगैरे आले सर इथे बुद्धविहाराची ते रेग्युलर नेहमी म्हणजे आठवडी किंवा रेग्युलर कोणते कोणते कार्यक्रमावरचे आयोजन केले जात नाही आपण आतापर्यंत इथं ब्लड डोनेशनचे प्रोग्राम घेतलेले आहेत त्याच्यानंतर मग फ्री ऑफ कॉस्टमध्ये गोळ्या वगैरे ज्या मेडिसिन लागत आहे त्याचे आपण इथं शिबिर घेतलेलं आहे याच्या पुढचंही आमचे नियोजन तेच आहे जेवढं होईल तेवढं आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये मेडिकलच्या वगैरे सुविधा आम्ही देणार आहोत विहाराचं नाव आणि तिथे ट्रस्टच्यामध्ये कोण कोण पदाधिकारी त्यांचे नाव त्याच्यामध्ये आहे ना, पदाधिकारींचे ना, नाव आहे बाबा दानगे त्यानंतर कांबळे आहे साळवे आहे थोरात आहे दहा ते असे आठ दहा जण आम्ही त्याच्यामध्ये आहे आपलं नाव सांगा ना मी बाबा दानगे पाच मिनट